मूर्ती अंतरात भासती.
माईक दे ना.
सोहम दिशी.
माईक घे.
सोहम दिशी.
ए गोट्या, ए गोट्या, माईक दे ना.
बायचे शास्त्र, बायचे दत्तर.
हॅलो.
Hello, hello.
सात लिंगाचे सांगल. तात्काळ भेटला भगवान. आज ही नरबिबी. मग ती माझी लखाबाई फाशीरूपच्या लढत होती. लढो भाई लढो, अरे आसमान का तारा, खुदा का फेरा, मैं सिर पर हाकी तो त्या नूरबिबीचा गाडा, गाडा गेला, मस्तान केला, मसांच्या मेसांनी अलंकार केला. तिथं होता झुली बंद, दाली बंद, प्रगंभ ऋषी, खडकी लावू सिंदूर, खडक दिसे बिसूर, आतून कोसळत्या माझ्या महामायाचा वार, 900 बकरा, आईच्या बकरावर तिथे कोण होते? तर म्हणले अर्गट मशा, परगट मशा, मानमोडे मशा, रगा सोडे मशा, मसांच्या मेसाईनी अवतार झाला. आली, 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 कोण आली? आलीस का ग बाई? ए लक्ष्मीबाई, माझा ध्येय तुझ्या पायी, तुझ कारण धुपारती, आज करतो माझ्या लखाबाईची विनंती. बोल लखायचे.
आधी वंदितो गणासुर, केवढा तुझा प्रकाश, साक्षात सुंदरी, भ्रूमाची कुरवरा, हाती घेऊन राजकरी, मागोमाग सारी, अनासपुरीच्या चंद्रकी निवर्तनाची, जठी मेघ सेवा, पहा तुझे कौतुक, आकाशलिंग देही, करुणी निर्धार, जगी उद्धार, गळा घालून तुळशी मंजुळहार, नेसुनी पितांबर स्वस्वळा, गरुड धप्पा, मग गार धप्पा, करुणी साती समुद्रशाही, ब्रह्म विष्णू तिन्ही दार 56 इंद्र समाई, 9व्या लाखाचा धै तुझा भाव घडो, घडो घड विनंती, उजव्या हाती कड, आईच्या डाव्या हाती मड, आईने मड मसनाच्या वाटे नेलं. मूळ ठाणं कोल्हापूरचं आई वर खडास गेलं. काही कांची मारी ढोर, आई काही कांची मारी पोर, आकाशी गाडा, आई तुझा पाताळी वाडा. हाती अमृताचा पेला, तुझ्या क्रोधाला घाबरून गुरु गवळी अंबाबा गेला. बोल.